Hello friends, V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. चला सुरुवात करूया ट्रू ब्युटी ऑफ लव्ह भाग एकशे चौदा. काय झालं शंतनू, चिडलायस का? मीरा, तुला राग येतो ना? बघ हे किती गलिच्छ कॉमेंट पास केल्यात लोकांनी. Wait, I will show you म्हणत त्यानं खाली पडलेला फोन रागातच उचलला आणि तिला ती लिंक ओपन करून कमेंट ओपन करून दिल्या. बघ आता तूच म्हणत तिच्या हातात फोन देऊन तो बाजूला जाऊन खिडकीतून बाहेर पाहू लागला. तिने एक दोन कॉमेंट्स हार्डली वाचल्या आणि नंतर सरळ ती रील बंद करून टाकली आणि फोन बेडवर ठेवून शंतनूकडे आली. अ सॉरी ना शंतनू. ती त्याच्या जवळ गेली आणि खांद्यावर हात ठेवून म्हणाली. तसा त्याने तिचा हात झटकला. पण एरवी तुझ्यासोबत नेहमी तू सांगशील तशीच मी यायचे, तरीसुद्धा ते कॉमेंट करायचेच की. पण मीरा, मला नाही आवडत तुझ्यावर कोणी अशा फालतू कॉमेंट्स पास केल्या तर. किती फालतूपणा आहे तो, शी. काय अरे शंतनू, एरवी तर माझ्या दिसण्यावरही आलेल्या कॉमेंट्सला तू मला नेहमी दुर्लक्ष कर म्हणून सांगत असतोस, मग आज काय झालं? आता कळतंय हर्ट होतं शंतनू. मग मला काय वाटत असेल याचा विचार केलायस का कधी? ती असं म्हणाली तसं त्याने डोळे घट्ट मिटले. तो तिला पाठमोरा होता डोळे मिटून आणि ती त्याच्याकडेच पाहत होती. आता तरी माझ्याकडे वळेल या आशेत. एक क्षणाला तो वळला आणि तिला पटकन मिठीत घेतलं. I am sorry Meera, I am sorry, but मला एवढंच माहिती आहे कोणीतरी हे सगळं मुद्दाम करत आहे. एक दिवस नक्कीच तो हातात येईल, मग बघच कसा अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहे त्यांच्यावर. शंतनू एकटाच बडबडत होता. काही क्षणांनी त्याच्या लक्षात आलं की मीरा मात्र शांतपणे त्याच्या मिठीत होती. ती काहीच बोलत नाही पाहून त्यानं तिला किंचित बाजूला करत तिच्याकडे पाहू लागला. ती अगदी खोल हर्ट फील करणाऱ्या त्या आर्त नजरेने त्याला पाहत होती. तसं त्याने तिला पुन्हा एकदा जवळ ओढून हृदयाशी धरलं आणि तिच्या डोक्यावर थोपटत मनाशी काहीतरी ठरवू लागला. आता काहीतरी करावं तर लागणारच होतं. तो त्याच्या हालचालीला आता वेग देणार होता. चल, उशीर होईल, गेस्ट येऊ लागलेत आता, आवरतो. तिच्या डोक्यावर थोपटत तो बाजूला होत म्हणाला. हम्म मीरा खुश राहा, ओके? मी आहे ना. हम्म आवर तू सुद्धा, तुला आधी खाली जावं लागेल, लक्षात आहे ना? मीरा शंतनूच्या गालावर हाताने हलकच थोपटत म्हणाली आणि स्मित करून आवरायला आरशासमोर आली. मग तोही आवरू लागला. सगळे गेस्ट, बरेच म्युझिक डायरेक्टर्स आणि काही ॲक्टर आणि ॲक्ट्रेसही आले होते. ते सगळे जाईपर्यंत रात्रीचे अकरा वाजत आलेले. प्रोग्राम छानच पार पडलेला, पण भविष्याच्या भलत्याच चिंतांनी दोघांच्या मनावर वेगळंच दडपण आलेलं. कोणीतरी मुद्दाम दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय शंतनूच्या लक्षात येत होतं.
मेघा, सायली, अर्णवी आणि अजून कितीतरी लोक त्या हेटर्सच्या लाईनमध्ये ॲडच होत गेले असावेत. पण नेमकं हे कोण करत असावं हे काही समजायला मार्ग नव्हता. शंतनूला आता हे कसंही करून शोधायचं होतं, कारण आत्तापर्यंत तरी दोघं एकमेकांना समजून घेत आले होते. जर नातं यापेक्षा कॉम्प्लिकेटेड झालं तर मात्र अवघड होणार होतं. दिवसामागून दिवस जात होते. पंधरा वीस दिवसांनीच मीराला शंतनूचं कोणा एका लेडी सिंगर बरोबरचे अगदी क्लोज असलेल्या फोटोची लिंक व्हॉट्सअपला आली. तेही वेगवेगळ्या ठिकाणी भेटत असल्याचे फोटो आणि हा सुद्धा सल्ला होता की सांभाळ तुझ्या शंतनूला, he is dating with her. तुझ्या चेहऱ्याला फायनली तोही कंटाळला असेल बिचारा. आता तो बोलेल कसा तुला हे? मग काय, बाहेर हे धंदे चालू केलेत त्याने. So sad feel for you. आवर बाई त्याला तुझ्या हातून जाण्याआधीच. तुझीच एक शुभचिंतक. मीरा तो मेसेज पाहून अपसेट झाली. किती ठरवलं तरी तिचं मन आता तेच खरं आहे असं मानू लागलेलं. शंतनूला याबद्दल विचारलं तर तो नेहमीसारखं सोडून दे, दुर्लक्ष कर हेच म्हणणार हे तिला माहिती होतं. त्यामुळे तिला त्याला याबद्दल विचारायची इच्छाच होत नव्हती. आता तिचं मन हेच विचार करत होतं, कदाचित त्याला ती आता नकोय आणि तो असं काही तिला म्हणणार नाही. मग मात्र ती विचार करत होती त्याला मोकळं करावं या नात्यातून. त्या भलत्या सलत्या मेसेजमुळे अपसेट झालेली मीरा आज जरा ऑफिसमधून लवकरच घरी आलेली. घरी आली पाहते तर ज्या सिंगरसोबत त्याचे फोटो होते ती आणि शंतनू दोघंही घरी होते. दोघांचं काहीतरी संभाषण चालू असावं आणि झालेल्या जोकवर हसत असावेत. एवढ्यात मीरा आत आली. मीरा, आज लवकर आलीस, बरी आहेस ना? शंतनूनं ती येताच प्रश्न केला. का, एखादा दिवस यावं वाटलं तर येऊ नाही शकत का मी? तिनं तिरकस उत्तर दिलं. अगं असं नाही, मी जस्ट विचारलं, शंतनू म्हणाला. अ हाय मीरा, ती मीराला म्हणाली. पण मीरा मात्र तिला काहीच रिप्लाय न देता वर रूममध्ये निघून गेली. हे तिला काय झालं? I don't know, मी पाहतो. ए चल मग मी निघते, मला उशीर होतोय. आणि हो, येत्या कॉन्सर्टसाठी मलेशियाला जायची तयारी करून ठेव हा. हो नक्कीच, तो स्मित करत म्हणाला आणि ती निघून गेली. तसा शंतनू वर रूममध्ये आला. पाहतो तर फ्रेश न होताच मीरा बेडवर उशीमध्ये तोंड खुपसून पडलेली. हे मीरा, काय झालं, बरी आहेस ना? तो तिच्या जवळ येत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. हो मी बरी आहे. तू का काळजी करतोयस माझी? तू जाऊन तिची काळजी कर जी खाली आहे.
काय, तू मॅड झालीयस का? मी तिची काळजी का करू जर माझी बायको मीरा आहे? तो तिच्या या वाक्यावर नेहमीसारखा हसला. जबरदस्तीने कोणतंही नातं निभवायची गरज नाही आहे शंतनू, हवं असेल तर कधीही वेगळं होऊ शकतोस. मीरा, काय चाललंय तुझं? तू इकडे बघ, तू आज काय डोक्यावर पडली आहेस का? तो आणखी तिच्या जवळ जात तिला जवळ ओढत हसत म्हणाला. शंतनू प्लीज म्हणत त्याचा हात झटकून ती सरळ उठली आणि बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेली. शंतनूला तिचं हे वियर्ड बिहेवियर खटकलं. तिचं काहीतरी बिनसलंय एवढंच कळत होतं, पण ती एवढं टोकाचं का बोलते ते त्याला काही कळत नव्हतं. नाईलाजाने वॉशरूममधून बाहेर येईपर्यंत तो तिची वाट पाहत राहिला आणि ती बाहेर येताच तिला जवळ ओढलं. ए मीरा, काय झालंय तुला? ऐक ना, तुला काहीतरी सांगायचंय. एका कॉन्सर्टसाठी मला मलेशियाला जावं लागणार आहे. ओ व्हेरी गुड, मग जा ना. अरे त्यासाठी माझी परवानगी घ्यायची काही गरज नाहीये. आता कोण आली होती ती खाली? हां, सेलिना. ती सुद्धा असेल नाही? हो, ती सुद्धा आहे. तिला सोड, मी काय म्हणतोय ते ऐक. अरे सोड कसं? मीरा माझं ऐक, ऐक ना. मी काय म्हणत होतो, तू सुद्धा चल ना माझ्यासोबत. तू सुट्टी घे, हवं तर मी सिद्धार्थ सोबत बोलतो. यावेळी मला तुला सुद्धा घेऊन जायचंय सोबत, त्यानिमित्तानं आपलं फिरणंही होईल. वा, अच्छा, म्हणजे तुझ्या कामातच असं न्यायचंय तुला मला तर. पण मला नाही यायचंय. आणि ती आहे सोबत ना, मग तर नाहीच. काय झालंय तुला मीरा? आल्यापासून बघतोय सारखं काही झालं की तिच्यावर घसरत आहेस. तो आता जरा तिच्यावर चिडलाच. हेच आता चिडत आहेस तू असा माझ्यावर, कारण माझा कंटाळा आला असेल नाही तुला? पहिल्यासारख्या आता कुठल्या गोष्टी तुला मला समजावायच्या नसतात. काहीच ठीक नाही आपल्यात, मग आपण विनाकारण हे ओझं असलेलं नातं का निभावतोय? सांग ना शंतनू. मीरा, काय बोलतेस हे? Now it's hurting यार. ओझं मला नाही, बहुतेक तुला वाटतंय या नात्याचं. काय झालंय तुला मीरा? कारण कंटाळले मी आता. तुला समजत नाहीये का? समजून घ्यायचं नाहीये? Don't know म्हणत ती सरळ खाली निघून गेली. शंतनू मात्र तिच्या अशा बोलण्याने मटकन खाली बसला. तिला कोणी काही पाठवलंय का? ती सेलिनाला का डायरेक्ट टार्गेट करत होती? तिच्यात माझ्यात तर मैत्रीशिवाय काहीच नाहीये. मला काहीतरी करावं लागेल. आता हे नातं इतकं टॉक्सिक होऊ लागलंय, नाही मला नाही सहन होत आता. शंतनू आणि मीराच्यात हल्ली संवाद होत नव्हता असं नव्हतं, पण तो सुसंवाद असा नव्हताच. वादाच्या त्या ठिणग्यांनी आता त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम क्रिएट करायला सुरुवात केलेली. ट्रस्ट इश्यू होते, पण ते निर्माण करणारी भलतीच व्यक्ती होती जी त्यांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवून होती आणि बिचारा शंतनू तिच्यापर्यंत पोहोचू शकत नव्हता.
साधारण घरात वाढणाऱ्या मीरासाठी मात्र हे सगळं फेस करणं प्रचंड अवघड जात होतं. शंतनू अखेर एकटाच मलेशियाला गेला. त्यानं अनेकदा तिला तयार करण्याचा प्रयत्न करूनही मीरा काही त्याच्यासोबत जायला तयार झालीच नाही आणि हा दुरावा त्यांच्यात आणखी दुरावा आणणार होता याची तिला कल्पनाच नव्हती. शंतनू तिकडं मलेशियाला गेला आणि तेव्हा तिथं गेल्यावर त्याला एका व्यक्तीकडून समजलं मीरा आणि त्याच्यात दुरावा आणण्याचं काम नेमकं कोण करतंय. सायबर क्राईम पोलिसांचीही तो यात मदत घेत होताच आणि आता मात्र त्याला तिला सोडायचं नव्हतं आणि म्हणूनच त्यानं एक चाल खेळायचं ठरवलेलं. तिकडून माघारी परतणार त्या दिवशी त्याने भलत्याच कोणाच्या अकाउंटवरून एकाएकी जाहीर केलं की तो मीराला डिवोर्स देतोय, जेणेकरून ती व्यक्ती ही गोष्ट ऐकल्यावर समोर येईल आणि तिचा आनंद व्यक्त करेल याची त्याला शंभर टक्के खात्री होती. आणि यातून त्याला हे सुद्धा मीराला सिद्ध करून दाखवता येणार होतं की त्या दोघांना कोणीतरी वेगळं करू पाहत होतं आणि आपण त्याच्या इशाऱ्यावर नाचत होतो. पण मीराशी बोलणं झालंच नव्हतं त्या आठ दिवसात. वेळेची गफलत यावेळीही झालेलीच. तसंही फोनवर बोलण्याची ही गोष्ट नक्कीच नव्हती. इकडं या महिन्यात मीराचे डेट्स मिस झालेले. ती दवाखान्यात आलेली आणि तिला नुकतंच कळालेलं की ती प्रेग्नंट आहे. ती या बातमीने खूप आनंदली होती. आज शंतनू माघारी येणार होता आणि मग ती समोरासमोर ती गुड न्यूज द्यायची असा विचार करत तिच्या ऑफिसमध्ये आली आणि तिथं आल्यावर मात्र सिद्धार्थ पहिला मीराजवळ आला. मीरा, काय झालं? शंतनू आणि तुझ्यात सगळं ठीक आहे ना? हो, असं का विचारत आहेस? मीराने न समजून विचारलं. अ, काही नाही. काही नाही हे तो ज्या पद्धतीने म्हणाला त्याने मीराला वेगळीच शंका आली. सिद्ध, आता बोलणार आहेस का? काय झालं? काही नाही अगं, ती कदाचित खोटी बातमी असेल. हे मीडियावाले पण ना, तुला माहिती आहे ना. काय झालंय सिद्धार्थ, मला दाखव. तिनं आता जरा खोदूनच विचारलं तसं सिद्धार्थला ती न्यूज तिला दाखवावी लागली आणि ते ऐकून मीरा शॉक झाली. ए मीरा, I know हे सगळं खोटं असणार. मूर्ख आहेत हे मीडियावाले. मी शंतनूला ओळखतो ना, तो कसा आहे ते. तो असं काही नाही करणार. हा व्हिडिओ एडिटेड असणार, सिद्ध तिला समजावत होता. पण ती मात्र स्मित करत उठली. तिच्या स्मितमध्ये एक वेगळंच हर्ट होतं, ते लगेच कळत होतं. सिद्ध, मला एक काम आठवलं, मी निघते. अगं आता कुठे? आणि सकाळी ही कुठेतरी गेली होतीस, आत्ताच तर आली आहेस. हो, पण मला जावं लागेल. चल उद्या येईल मी ऑफिसला. बाय. मीरा, मी येऊ का सोडायला? नको रे, जाईन मी. डोळ्यात भरलेलं पाणी अडवून ती सरळ जायला निघाली.
शंतनू घरी येऊन मीराशी सविस्तर बोलणार होता. त्याला खरं तर तिला आधीच कल्पना द्यायला हवी होती, पण तो मलेशियामध्ये असल्यामुळे त्याला तिच्याशी त्या विषयावर सविस्तर बोलताच आलं नव्हतं. घरी आल्यावर तिला सगळं समजवायचं असं ठरवून तो घरी परतला, पण मीरा त्याच्या स्वागतासाठी घरी नव्हती. तिनं त्याच्यासाठी चिठ्ठी ठेवून ती सरळ तिच्या आईबाबांकडे निघून आलेली. चिठ्ठीत लिहिलेलं त्यानं वाचलं आणि तो डबल शॉक झाला. मी कायमचं तुझ्या आयुष्यातून जाते. तुला डिवोर्स द्यायचा आहे ना मला? चल, मी आधी तुला मोकळं करते या जबाबदारीमधून. लवकरच डिवोर्स पेपर माझ्या साईनसह तुझ्यापर्यंत पोहोचतील. तुझी नसलेली मीरा. हे मीराला वेड लागले का? हे चूक आहे म्हणत पहिला तो तिला कॉल करू लागला, पण तिनं त्याचा नंबर ब्लॉक केलेला. आणि मलेशियाला जाण्याआधी त्याला तिचं बोलणं आठवलं की ती कशी त्याला वेगळं हो म्हणून सांगत होती. का तिलाही हेच हवं होतं? या विचाराने आता त्याला हर्ट होऊ लागलेलं. ठीक आहे मीरा, मी हे असं का बोललो ते सांगायचं होतं मला तुला, आणि तू त्या आत मला सोडूनही निघून गेलीस. ठीक आहे, ॲज you wish. तुला मी नको होतो तर मग मीही नाही अडवणार तुला. आतमध्ये उठलेलं हर्ट त्याच्या मनाला पोखरू लागलेलं आणि आधीचं दोघातलं ते सगळेच आनंदी क्षण त्याला आठवून त्याच्या डोळ्यात पाणी दाटू लागलेलं. ते एवढं मोठं घर पाहताना आता त्याला अगदी एकटेपणाची फिलिंग देऊ लागलेली. आजचा पार्ट इथंच संपलाय. मीरा आणि शंतनूच्यात आलंय खूप मोठं वादळ. बघूया पुढं हे वादळ कसं सॉल्व्ह होतंय की आणखी काय होतंय. त्यासाठी ऐकत रहा कथा ट्रू ब्युटी ऑफ लव्ह. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.